ऐतिहासिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने येवल्यास राजे शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश तक्ते, भाजप नेते आनंद शिंदे, उत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष पाटोळे, किशोर परदेशी यांच्या हस्ते शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कोल्हापूर संस्थेचे राजे शाहू महाराज यांचे जीवन कार्य आणि सर्वांना मोफत प्राथमिक सक्तीचे शिक्षण देण्यासह समाजातील सर्व घटकांना समान न्याय देण्याची सुरुवात केली. त्यामुळेच त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन दिवस म्हणून साजरा करत असल्याचे माजी प्राचार्य दत्ता महाले यांनी सांगितले. बाबासाहेब आंबेडकर, राजे शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, कर्मवीर भाऊराव पाटील आदी शिक्षण व समाजसुधारकांचे दाखले देऊन या सर्व महापुरुषांनी आपले बहुजन समाजामध्ये सर्वांना शिक्षण मिळावे म्हणून जो संघर्ष केला, त्यामुळेच आज झोपडीपर्यंत आणि वाड्यावस्तीपर्यंत शिक्षण पोहोचले आहे, असे सांगून शिक्षण या विषयाला मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे सुभाष पहिलवान पाटोळे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर कायस्थ तर आभार प्रदर्शन उत्सव समितीचे कार्याध्यक्ष युवराज पाटोळे यांनी केले. कार्यक्रमास किशोर सोनवणे, राजेश भंडारी, अशोक गायकवाड, महेश तक्ते, संजय सोमासे, सुभाष साळवे, रमेश भरते, चंपालाल उपासे, अनिल गुप्ता, विजय पाटोळे, बाळा गवते, संतोष नागपुरे, राजाभाऊ देशमुख, संदीप पाबळे, चंगूदादा पाटोळे, दिनेश मोरे, सुरेश गवते, सचिन खरात, हरीश नागपुरे, विठ्ठल माळवकर, कृष्णा पाटोळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. राजश्री छत्रपती शाहू महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.